नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांवर सरकार मेहरबान, या प्रलंबित मागण्या होणार पूर्ण. चला तर जाणून घेऊयात सविस्तर माहिती. त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका, नवीन नवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका आणि माहिती आवडल्यास आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला देखील विसरू नका. 2025 हे वर्ष सरकारी कर्मचाऱ्यांसाठी विशेष लाभाचे ठरले आहे. या वर्षात सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांच्या अनेक प्रलंबित मागण्या पूर्ण केल्या आहेत. 2025मध्ये आत्तापर्यंत सरकारकडून सरकारी कर्मचाऱ्यांसाठी कोणकोणते निर्णय घेण्यात आलेत, या निर्णयाचा त्यांना काय फायदा होतोय, याबाबतची सविस्तर माहिती या व्हिडिओतून जाणून घेऊयात. आठवा वेतन आयोग. या वर्षाचा पहिला महिना सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सर्वात मोठा ठरला. जानेवारीमध्ये सरकारने आठव्या वेतन आयोगाची घोषणा केली. सरकारने आठवा वेतन आयोगाच्या स्थापनेला जानेवारी महिन्यात मंजुरी दिली. या निर्णयाचा सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. निवृत्तीच्या तारखेपासून मिळणार पेन्शन. कर्मचाऱ्यांना रिटायर झाल्यानंतर लगेचच पेन्शन मिळावी यासाठी सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. आता कर्मचारी निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या फाईल्स 12 ते 15 महिने आधीच तयार करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. यामुळे आता निवृत्तीच्या तारखेपासून रिटायर्ड झालेल्या सरकारी कर्मचाऱ्यांना पेन्शनचा लाभ लवकरच मिळणार आहे. UPS योजनेचा लाभ. आधी सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू होती. मात्र सरकारने नवीन पेन्शन योजना सुरू केली. पण नव्या पेन्शन योजनेचा विरोध होत असल्याने सरकारने जुनी पेन्शन योजनेसारखीच नवीन युनिफाईड पेन्शन स्कीम सुरू केली. UPS pension scheme अंतर्गत 25 वर्ष सेवा पूर्ण करणाऱ्या कर्मचाऱ्यांना पगाराच्या 50% पेन्शन मिळणार आहे. तर 10 वर्ष सेवा पूर्ण करणाऱ्या कर्मचाऱ्यांना किमान मासिक 10,000 रुपये पेन्शन मिळणार आहे.